मुंबई ही स्वप्नांची मायानगरी आहे. इथे रोज लाखो नागरिक ट्रेनने प्रवास करीत असतात. प्रत्येक जण संध्याकाळी घरी जाण्याच्या ओढीने तर सकाळी वेळेत कामाला पोहोचण्याच्या गडबडीने जीव मुठीत धरून ट्रेनला लटकत प्रवास करतो. त्यामुळे प्रत्येकाच्या घरातील कुटुंबीय कामाला गेलेला व्यक्ती घरी कधी परततो याची आतुरतेने वाट पाहत असतो. अशातच मुंबई व उपनगरातील मागील पंधरा वर्षांपासून एक तृतीयांश लोक रेल्वे रुळावर मृत्युमुखी पडले आहेत. याबद्दलच आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत दरवर्षी लाखो लोक येत असतात. प्रत्येक जण काही ना काही स्वप्न घेऊन मुंबईत येत असतो. मागील काही वर्षात मुंबईत येणाऱ्या लोकांची गर्दी अधिकच वाढली आहे, पण मुंबईनं सर्वांना सामावून घेतलं आहे. अनेकांची स्वप्न पूर्ण केली आहेत, पण आता या मायानगरीचं एक धक्कादायक वास्तव समोर आले आहे. नोकरी किंवा व्यवसाय करण्यासाठी मुंबईत आलेल्या अनेकांचा लोकलमधून पडून जीव गेला आहे. यातील पंधरा हजार जणांची अद्याप ओळखच पटली नसल्याचे धक्कादायक माहिती समोर आली आहे. गेल्या पंधरा वर्षांत मुंबईतील विविध रेल्वे मार्गांवर मृत्युमुखी पडलेल्यांपैकी जवळपास एक तृतीयांश मृतांचे मृतदेह बेवारस राहिले आहेत, असं माहिती अधिकारात दिलेल्या एका उत्तरात समोर आले आहे. आता दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस या कालावधीत उपनगरीय रेल्वे मार्गावर रेल्वे अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या चौदा हजारहून अधिक आहे. यात मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावर सी एस एम टी ते कसारा आणि खोपोली, हार्बर मार्गावर सी एस एम टी ते पनवेल आणि पश्चिम रेल्वे मार्गावरील चर्चगेट ते डहाणू या मार्गांचा समावेश आहे. आता हे झालं रेल्वे अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या. पण ट्रेनमध्ये पडून किंवा रूळ ओलांडून मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या याच कालावधीत एकूण सेहेचाळीस हजार नऊशे एकोणसत्तर लोकांपैकी एकतीस टक्के म्हणजे चौदा हजार पाचशे तेरा लोक हे असे लोक आहेत ज्यांची मृत्यूनंतर ओळखच पटलेली नाही. विशेष म्हणजे या प्रवाशांच्या कुटुंबियांना जी आर पीने शोधण्याचा अथक प्रयत्न केला होता, परंतु पोलिसांना त्यांच्या कुटुंबियांचा शोध घेता आला नाही. या सगळ्या लोकांची मृत्यूनंतर बेवारस म्हणूनच नोंद करण्यात आली आहे. या संदर्भातील मुंबईतील डॉक्टर सुरेश मेहता यांनी आर टी आय द्वारे म्हणजेच राईट टू इन्फॉर्मेशनने माहिती मागवली होती. त्यानुसार डॉक्टर मेहता यांना मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणीस पासून बेवारस मृतदेहांची संख्या वाढतच आहे. साधारणपणे गेल्या तीन वर्षांत मृतांची संख्या सुमारे दोन हजार पाचशे इतकी झाली.
जी मागील दशकांमधील तीन हजार चारशे ते तीन हजार सातशे वरून लक्षणीय घट आहे. आकडेवारीवरून असे दिसून येते की दोन हजार बारा पासून दरवर्षी एकूण मृतांची संख्या कमी होत आहे. दोन हजार बावीस हा एकमेव अपवाद आहे, जेव्हा कोरोना संसर्गामुळे लोक घरी अडकलेले होते. लोक लोकलमधून प्रवासच करत नव्हते, त्यामुळे साहजिकच मृतांचा आकडा कमी झाला होता. खरं तर रेल्वे अपघातातील बळींची ओळख पटवणे आव्हानात्मक असते. कधी कधी अपघातात मृतदेहाची अवस्था अत्यंत वाईट झालेली असते, त्यामुळे ओळख पटवता येत नाही. बऱ्याचदा अशा मृतांकडे फोन किंवा ओळखपत्रे यांसारख्या वस्तू सापडत नाहीत. अशा स्थितीत मृतांची ओळख पटवणे आव्हानात्मक असते, पण ही बेवारस मृतांची वाढणारी संख्या काळजी करायला लावणारी आहे. आपल्या घरातून सकाळी कामाला गेलेला व्यक्ती परत येताना एक तास जरी उशीर झाला तरी कुटुंबियांच्या मनात काहूर माजतं की बाहेर गेलेला व्यक्ती घरी कधी परत येईल. असं असताना या बेवारस मृतांच्या घरच्यांची काय अवस्था झाली असेल? जी व्यक्ती मृत्युमुखी पडले आहेत त्या कुटुंबियांना याबद्दल माहिती असेल का? आता रेल्वे अपघाताबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आमच्या इनबॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.